16 सहस्र गवळी जमिला आज मथुरेच्या बाजारसाठी निघालेला आहे.
हा माल तुकाराम.
तेव्हा त्यांची वाट अडून दोन मिनिटं थट्टा करून झालं. ए म्हातारी,
चला माल.
घ्या लोणी, घ्या बाई हलवा,
ए म्हातारी,
ये तुझ्या मनानं काय बी घे,
घ्या तूप,
ए धूपवाली, ए दूधवाली, अगं थांबा.
हे तुझ्या मनानं काय बी
घ्या बाई श्रीखंड,
ए श्रीखंडवाली,
घे. तुझ्या आहे गरम, तुझ्या आहे गरम.
ए म्हातारीच्या अंगात मेंढा दिसतोय. ए ए अगं थांबा. ए अगं मी बोलवतोय, थांबा.
घ्या बाई बोर,
घे रे बाबा पोर.
ए मेरे पोरं घेऊन आलेस का?
ए पोरं म्हणजे पोर.
घ्या ताक,
ए चाकवाले, अगं थांबा.
ए चला बरोबर.
ए अगं थांबा लवकर.
ए चला, येत ऐकू नका, चला.
घ्या बाई शिरा, शिरा शिरा.
हा घेते घे.
तू काय घेतेस का नाही? काय
शिरू वाटले शिरा नाही तर दम कोंडून मारा.
ए ए अगं थांबा, अगं थांबा थांबा. ए ए अगं थांबा. ए थांब.
काय घे तुला काय झालं?
तू काय पालखी घेऊन आलीस काय?
काय झालं काय तुला?
तू का उड्या हाणायला लागल्यास?
तू आमच्या संग कशाला आलीस?
काय झालं?
कशाला आलीस?
हा काय झालं काय?
कशाला आलीस म्हणते मी?
अगं तुमचे आता तुमच्याला सोबतीला माणूस पाहिजे का नाही?
संरक्षण करायला.
तुमचं संरक्षण केलं पाहिजे तुमचं.
तुला काय माहिती का?
काय झालं?
अरे इकडे बघ ना.
अरे ह्यो सागवानी सोट कोण आला? तुझी का ओळख पाळख, देणे घेणं, बसणं उठणं, हवा त्यातला त्यात
नाही ग, नाही ग, काय नाही. हा काय नाही तर का नाही? काहीच नाही ग.
आणि उपचार धरले.
उपचार का धरले?
अरे वळू.
अगं अगं कशी बोलतीस?
ए
चांगलं बोल, चांगलं बोल.
हा चांगलं बोल.
हा
का माझा शेजार आहे का पाहुणा आहे तो? हा पुरीने धरायला लागलाय म्हणल्यावर थांब त्याला मी बरोबर
बघ काय धरले बघ.
काय झालं
ही बरं केलंय का?
म्हणजे?
नाही नाही, तो आलाय, ओळख नाही पाळख नाही, करण्याच्या पोरींचा पदर धरलाय.
बर बर.
काय मी तुला नाही म्हणले होते?
ए कशाला
अरे धरण्यात मला त्याच्याबद्दल मी काय म्हणायचं नाही, पण बाय माणसाला कुठं धरायचं तुला माहित नाही तर मला तरी विचारायचं.
बर. म्हणजे म्हातारी, बाई माणसाला कुठं धरायचं आणि कसं धरायचं हे तुला माहिती आहे?
हा हा चुकीचं धरलंय रे, चुकीचं धरलंय जे गुंडुकली सोड की सोड.
हा पदर ए हा सोडू? हा घे सोडला.
हा आता तिचा सोडलाच का नाही?
बरोबर.
हा आता धर माझा.
तुला ही चावतोय का तुझ्या अंगावर येते धर की.
हा पदर आहे का?
हा मग फेडून दिली दोन अंजा.
पदर आहे का? हे नाही कुठली, नाही कुठली.
हा
म्हणजे तुम्ही अजून मला ओळखलेलं दिसत नाही.
अरे काय तुझ्या गळ्यात पट्टा आहे का तुला ओळखायला?
ए ए थेंबे,
अगं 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 अगं, अगं पट्टा कुणाच्या गळ्यात असतो?
कुणाच्या कुणाच्या?
पट्टा कुणाच्या गळ्यात असतो?
अगं कुत्र्याच्या गळ्यात असतो.
हे मी तुम्हाला कुत्र म्हणत नाही,
मी कुत्रा दिसतोय का तुला? मग मग
तुम्हाला कुत्र म्हणत नाही. ते तोंड आहे नाही तोंड,
माझ
ते तोंड कुत्र्यावर दिसत.
नालायक कुठली. म्हणजे मी कुत्रा आहे का कोण झालो मग?
कोण
मी काय कोला आहे का? ए म्हणजे खरोखर तुम्ही मला ओळखलं नाही?
आता का याला दाव का गमत बरं? हा तुला कशावरून ओळखायचा?
हा
म्हणजे नाही ओळखला?
हा हा
पण म्हातारी तुम्ही सांगा, तुम्ही आलात कुठून,
आमच्या गावाला, लोकांच्या गावाला.
निघालात कुठं? त्या गावाचं नाव?
गावाला नाव होते पण पाण्यातल्यामुळे बंद ठेवली असतात, त्या होडगं चालू आहे.
त्या गावाचं नाव विचारतो मी.
गावात नाव आहे हाय की गाव
हा काय असं? बरं, गावात राहतो कुठं?
जमिनीवर,
जमीन,
खडकात,
खडक,
चिखलात,
ठीक आहे, चिक्कल.
गाळात,
अरे वा म्हातारी, काय कुठे राहतो का?
तुझ्या बाच्या डोंबलावर. तुला काय घेणं नाही? तू नेमकं कोण आहे आम्हाला कळू दे. बायकाचा मेळा बघून लवाण गाठून तोच न्यात केले यार.
असं
तुला काय दही पाहिजे?
नाही, नको नको
दूध पाहिजे? हिचं ताक पितोयस?
ए, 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 काय चाललंय?
तुझ्याकडे ताक आहे का नाही?
नाही बाई.
पितोय ताक?
नको.
मग माझी फपाई नाही का?
ए मी ते खायला आले का?
अरे मग तुला काय पाहिजे? हे नको ते नको, आमचा रस्ता का?
अगे म्हातारे, एवढ्या तातडीने येऊन तुमचा रस्ता अडवणारा असा कोण आहे?
हा हा मग ओळखला मैलखुरी.
कोण ग?
ए मी काय डांबरे टाकणार आहे का ग?
अरे मग तुला कशावरून ओळखायचा?
म्हणजे खरोखर मला ओळखलं नाही म्हातारे.
नाही नाही हो. हा
ज्याची तुम्ही रोज पूजा अर्चा करता, ज्याला तुम्ही कवटाळून घेता, तोच मी.
हा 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 मग ओळखलं की अगं मसोबा.
कोण ग?
मसोबाला कवटाळून घेते,
काय काय
आम्ही मसोबा, आम्ही तू कोण आहे सांग आम्हाला.
मसोबाला कवटाळून घेते. तसं नाही, ज्याला तुम्ही श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तोच.
हा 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 कुठे इथं थिएटरवर आहे काय?
काय ग?
वर बसला आहे काय कृष्ण?
काय झालं?
अगं ह्यो तो सांगते ना.
अगं मी स्वतः आहे मी.
कोण? कृष्ण?
हो
हो हो, तरी वाटलं मला कृष्णच असेल, कापडावरून वाटलं तसं कृष्ण आहे.
मग हो
काय तर चुकलं असेल आमच्याकडनं, देवा माफ करा. हे पोरींच्या नादाला मी बिघडले हो.
असं
तुम्हाला वाटलं कृष्णच आहे, असं देवा का चुकलं असलं तर माफ करा.
वाटलं ना?
खरं कृष्ण आहे, दुसरं काय नाही.
मग तुला काय म्हणायचं आहे?
पोरींच्या नादाला बापले आल्या आल्या तुम्हाला ओळखलं होतं.
बरोबर बरोबर.
खरं कृष्ण आहे.
हो.
ह्या महिन्यात आंघोळ केलीस का?
ही कृष्ण असा होता का?
म्हणजे मी अजून तुला आंघोळ केल्यासारखा वाटत नाही.
ए भगुल तोंड्या, ही कृष्णाचं तोंड आहे का?
अहो आम्ही काय कृष्ण पाहिला नाही. बघा ना.
तीन बटणी शर्ट घातलाच, वर जॉकेट कुणाचं उचललं, धोतार उचललं कुणाचं, फटका मागून आणलाय.
हे सगळं माझं स्वतःच आहे.
हा कुणी तर घेऊन दिला असेल तुला. हे कृष्णाचं तोंड आहे का?
नाही नाही,
बाजारातला दलाल दिसायला लागलाय. ह्या पोरीने काल करंजाडात कृष्ण बघितला.
अगं कुंजवनात ज्या टायमाला आम्ही कृष्ण पाहिला
हा कुंजवनात करंजाड.
कसा होता
त्या टायमाला रंगरूप काय वेगळाच होता.
तू कसा होता?
कसा होता?
आणि तू कसा?
अरे ह्यो भगुल तोंडा कसा आहे?
ए
सावळा रंग,
सावळा रंग,
सावळा रंग,
श्री मुकुट,
श्री मुंगूस, माकडं, खोकडं, वांढर,
ए श्री मुकुट.
श्री मुकुट,
हा ते लसणाचा
पायी पद्म,
पायी पद्म.
हे म्हातारी, बघ ना, आता सुद्धा माझ्या पायी पद्म आहेत.
पायी पद्म.
पद्म बघू का?
बघ बघ
बघ बघ, काय अगं झालं काय?
काय झाले का?
तुला उचलला फोडाच्या गाठीने तुला.
अगं झालं काय?
आज सगळं वगाळायचं आहे, कशाला वगाळायचं?
काय कुठली? अगं तसं नाही, इकडे.
आयो हाणायला लागला की
अगं तसं नाही, हे भक्त लोकांनी पाणी घातलेलं आहे.
अरे मग वाट कसला बसेल इथं?
काय नारळ फोडलेले असतील.
अगं नारळाचं पाणी
नारळात पाणी आहे काय?
हो आले.
आणि बोंबी हिरा.
अरे ती बोंबील हिरवा खात होता म्हणून.
अगं बोंबी हिरा,
हा बी मेरा बी मेरा.
हा
मुकी रत्न.
मुकी रताळ गाजर महाबळी मुळा होता का?
अगा अगा अगा, मुकी रत्न आणि पितंबराची कास घालून देव विटीवरती उभा होता आणि हातामध्ये सबसराची बासरी होती.
रत्न. हा हा हा, काय ग पोरीनो देव, काय भाकरी होती ती.
ए बासरी बासरी कळते का तुला?
आगा बासरी.
बासरी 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 बघितली?
बासरी बासरी ग बासरी. आय भय पोरीनो बघितली की काय रे तुझी बासरी? काय ग बासरी वाजवताना देव दिसायचा.
हा
अशा हातात बासरी धरली त्यांनी वाजवायचं पी केली काय तर ती खालते जाऊन नको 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 तिकडे.
हा
रेशमाचे होते.
हा रेशमाची काय कोणत्या?
हा रेशमाची.
गोंडे होते.
हा तुझी खरी माहिती सांग.
हा तुमची माहिती सांगा.
तू आधी न्याट केलं या ती तुझी माहिती सांग.
म्हणजे अजून तुम्हाला ओळख पटत नाही. मी थोडक्यात हे ऐक ना,
ते आता ही मार खाऊन जाते
आगा कसं काय
तू मला मारणार, मला मारणार.
का? अरे देव येऊन आम्हाला म्हणा आम्ही देव आहे, आम्ही कुणाला कुणाला म्हणून ओळखायचं?
थोडक्यात माहिती सांगतो.
हा
सर्व मुलींना डोळे झाकाय सांग. हात जोडा, हात जोडा, हात जोडा,
हा देवाला जोडा.
काय ग
हात जोडा का जोडा हाणतीस?
काय नाही, त्याला टाइम आहे अजून. हा देवाला हात जोडा.
हात जोडले, डोळे झाका.
होय, डोळं झाका पण सावध असा.
का ग?
अबे काय तर खोड करून जाईल.
तसं नाही, माहिती सांगायला सुरुवात करतो. आता करू का सुरुवात?
हा कुणीकडे करतोय?
काय झालं?
मग ह्याकडून सुरुवात कर म्हणजे माझ्यावर तरी नेमका ढिला पडतोय.
तसं नाही आता माझी माहिती सांगायला सुरुवात करू.
अरे आम्ही भोळ्या बायका आहे, आम्हाला ठोकळ भाषे सांग, आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, आणि तू कर राशनचं दुकान उलट पालत.
अगं तसं नाही, माझी माहिती सांगायला सुरुवात करू.
हा माहिती माहिती.
ऐकून घे.
काय ग, तुला काय झालं?
अगं झालं काय?
कशाला असं करतोय?
अगं पण तुला काय झालं?
अगं काय झालं?
झालेल्या जखमेवर पुन्हा मीठ चोळायला लागलाय.
म्हणजे माझा एवढं
अगं पण झालं काय तुला?
अगं काय झालं, आमच्या म्हाताऱ्यानं घरात बोकाड आणलं होतं की
हा
2 दिवस त्याने काय खाल्लं नाही, सांभाळायसाठी आणलं होतं.
मग
बर मग
आणि रात्री असंच घ्या हे
म्हणजे मी बोकडासारखा एवढं काय?
अगं माहिती सांगतो तो.
माहिती सांगायला लागलाय का?
माहिती सांगायला सुरुवात करतोय, ऐक.
बरोबर, चालतं चालतं. मग सांग.
वसुदेवं सुतं वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी पुत्र परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु.
एक शब्द सुद्धा मला कळला नाही.
अगं हे संस्कृत आहे का?
अगं हे संस्कृत आहे का?
संस्कृत.
संस्कृत गोळी बाय, मला काय कळावं बाबा सांग.
तिला पटेल असं सांगा.
हा मला कळेल असं ठोकळ भाषा सांग की.
कुंजवनी हरी चारितो धेनू.
धेनू एवढा शब्द कळला बाबा.
देणं म्हणजे काय ग?
आता गवळ्याच्या का मी कुणाचे?
काय
मग काय धेनू?
धेनू म्हणजे दूध देणार गाढव.
ए ते नाही,
मग नाही मला एवढंच माहिती.
अगं दूध देणारी गाय.
दूध देणारी काय?
हा हा हा.
कुंजवनी हरी चारितो धेनू नाचते गोपाल हरी वाजवितो वेणू गवळणी.
हरी बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव आकाराम. आकाराम आकाराम नवा
नाक फोडीन नाक.
आजच्या भारतात असले पुन्हा मिळेल का?
काय झालं
पोरांचा खेळ नाही. तुकाराम तुकाराम म्हणा मी आकाराम आकाराम म्हणजे ते आमचा चुलता आहे.
त्याला तिकडे ढबऱ्यात
हा बैलाचा दलाल आहे तो.
बोल.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की, श्री सत्यनारायण महाराज की. अगं बाय बाया चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया. आणि कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया. हे हे कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया. अहो कारभारी चला की जाऊया या लालाच्या लेकीला नगारा लावूया.
हे तुला अक्कल आहे का ग?
तुला काय अक्कल आहे का गं? इकडे
माझ्या कडेवर बसतेस का?
अगं माणसं आहे, तुला काय लाज वाटते का?
काय झालं काय झालं?
हा, अगं पातळाची सूद नाही तुला.
अगं होय ग, असं आघात भरले की असं होतंय.
आणि माझ्याकडे कुठं आलीस तू?
कोण बाबा?
तू
तरी बरं झालं बोकंडी कशी नाही हाडं मोडतेली म्हणून. अरे आणि का टीव्ही बघून आम्ही असंच करायला लागलो. तुझी खरी माहिती सांगा मग, नाही का तर
आता ऐकून घे. मी गोकुळचा वन माळे ग.
जा जा, झोप जा, झोप जा, जाऊ झोप जा, मार खायला अगोदर.
काय
अरे काय म्हणतोय बघितलं का?
काय झालं?
तुझ्या पाय पडते. ह्या अगोदर जर बोलला असता तर तुला मी तर थांबून देत नव्हतो.
अगं झालं काय?
काय म्हणलं आता परत तरण्याच्या पोरी बघून असं बोलला, मी गोकुळचा उंडगा माळी गा.
काय काय म्हटलो? झालं काय?
तुला काय अक्कल आहे का? काय अगं वनमाळी.
झालंय कुठली?
वनमाळी
हा,
वन माळी.
हा म्हणजे सदुमाळ्याचा पुतण्या
तो माळी वेगळा आणि मी माळी काहीतरीच वेगळा आहे.
तो खतावणी माळ्याची.
मी गोकुळचा वन माळी ग, सोड शंका मनाचे होळी. मी गोकुळचा वन माळी ग, सोड शंका मनाचे होळी.
मी गोकुळचा वन माळी घर सोडे शंकमणाची खुडी. मी गोकुळचा वन माळी घर सोडे शंकमणाची खुडी.
मी गोकुळचा वन माळी ग, मी गोकुळचा वन माळी ग, सोडे शंका मनाची होळी. मी गोकुळचा वन माळी ग, सोडे शंका मनाची होळी.
मी गोकुळचा वन माळी घर सोडे शंकमणाची खुडी. मी गोकुळचा वन माळी घर सोडे शंकमणाची खुडी.
परे ब्रह्ममी सारंग पाणी रात्र अस जागे जारी. परे ब्रह्ममी सारंग पाणी दिन रात्र असला ग खाली उगी फसला का माया जाणे ग उगी फसला का माया जाणे ग सोडे शंका मनाची खुळी गोकुळ जाऊन माळी ग सोडे शंका मनाची खुळी.
उगी फसला का माया गाणी ग सोड, माळी ग सोड शंका मनाची खुळी. ही गोकुळचा वन माळी ग सोड शंका मनाची खुळी. गोकुळचा वन माळी ग सोड शंका मनाची खुळी.
उगी फसला का माया जाणे ग सोडे शंका मनाची खुळी. मी गोकुळ जावन माळी ग सोडे शंका मनाची खुळी. म्हातारी, याच्या पुढं ऐकायचंय तुला? ऐक तर मग. तो शेवटी.